छत्रपती संभाजीनगर शहरात पुन्हा एकदा आर्थिक फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय. निफ्टी गुरुजी शेअर मार्केट क्लासेसच्या संचालकांनी गुंतवणूकदारांची तब्बल दीड कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार हे करत आहेत.
ऑगस्ट दोन हजार बावीस ते जून दोन हजार तेवीस या दरम्यान एल एफ एस ब्रोकिंग नावाच्या कंपनीच्या संचालकांनी जास्त परताव्याचे आमिष दाखवले होते. त्यामुळे निफ्टी गुरुजी शेअर मार्केट क्लासेस माध्यमातून शेकडो गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली होती. परंतु या कंपनीकडून अद्याप कुठलाही परतावा मिळालेला नसल्यामुळे आपली आर्थिक फसवणूक झाल्याचं समजताच सुभाष भास्कर तौर या युवकानं पोलीस ठाण्यात धाव घेतली. या युवकासह आणखी चोवीस जणांची जवळपास एक कोटी चौवेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केली गेली आहे. त्याच्या तक्रारीची आर्थिक गुन्हे शाखेनं दखल घेत वेदांतनगर पोलीस ठाण्यात एल एफ एस ब्रोकिंग या कंपनीच्या जबाबदार व्यक्ती म्हणून जियापूर रहमान राहणार वेस्ट बंगाल, सोनल भक्ता राहणार गुजरात, सौमित्र सिन्हा, सौरव अधिकारी, सेजल मॅगझी, देसर चंद्रा, दिलीप कुमार मैती, तर या कंपनीत महाराष्ट्र हेड म्हणून कार्यरत असलेल्या विनोद बाळासाहेब माने आणि निफ्टी गुरुजी शेअर मार्केट क्लासेसचा ब्रँच हेड विनोद त्रिंबक साळवे यांच्या विरोधात आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणात आणखी सातशे ते आठशे गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केली असल्याचं समजतंय. या प्रकरणाचा पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार करीत आहेत.
सुभ सुभाष सुभाष भास्कर तौर यांनी ई ओ डब्ल्यूला ज्याप्रमाणे स्टेटमेंट दिले त्यानुसार ते आमच्याकडे आले असता आम्ही त्यांची फिर्याद घेतली असता यामध्ये असं दाखवलेलं आहे की जय टॉवर या ठिकाणी गुरुजी निफ्टी गुरु निफ्टी गुरुजी शेअर मार्केट कंपनी आहे. या ठिकाणी विनोद माने यांनी त्यांना जे आहे त्या कंपनीची माहिती दिली आणि त्यावरून त्यांना ऑगस्ट दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसपर्यंत तुम्हाला जे आहे त्यांनी जे पैसे गुंतवणूक केले होते त्यावर दोन टक्के व्याज त्यांना दिल दिलेलं आहे. परंतु त्यानंतरचा जो आहे जुलैनंतर त्यांनी व्याज देणं बंद केल्यानंतर या सदरच्या लोकांनी विचारणा केली असता त्यामध्ये सेबीने जे आहे आमचं रजिस्ट्रेशन रद्द केलं असं सांगून नंतरचा परतावा त्यांनी देणं बंद केलं. आतापर्यंत सदरच्या लोकांनी माहिती घेतली असता आणि पैशाची मागणी केली असता त्या व्यक्तींनी देणं बंद केल्यामुळे सदरची जे आहेत सुभाष तौर यांनी फिर्याद दिलेली आहे आणि या विनोद माने व विनोद साळवे छत्रपती संभाजीनगरला राहणारे यांनी त्यांना दोन टक्के परतावा रक्कम मिळणार असे आमिष दाखवून आणि सेबीची रजिस्ट्रेशन कंपनी आहे आणि तुम्हाला चांगला फायदा होईल अशी त्यांना आमिष दाखवून त्यांची फसवणूक करून एक कोटी चौवेचाळीस लाख पन्नास हजार रुपये जे आहे त्यांच्याकडून फसवणूक करून घेतलेले आहे आणि आता त्यांची ते रक्कम ते रि रिफंड करत नाही. त्यावरून वेदांतनगर पोलीस स्टेशन येथे चारशे वीस, चारशे सहा, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर आणि एकशे वीस ब आणि एम पी आय डी ॲक्टनुसार सदरचा गुन्हा दाखल करून सदरची रक्कम मोठी असल्यामुळे माननीय सी पी सो यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या ह्याच्यानुसार ई ओ डब्ल्यू म्हणजे इकॉनॉमिक विंग येथे स संभाजी पवार सर पोलीस निरीक्षक यांच्याकडे सदरचा तपास देण्यात आलेला आहे. आठ आरोपी आहे, पैकी सहा आरोपी जे आहेत पुण्याचे आहे, म्हणजे सध्या पुण्यालाच राहायला आहे. त्यापैकी एक जो आहे तो वेस्ट बंगालचा आहे, परंतु तो सुद्धा पुण्याला राहायला आहे आणि दोन छत्रपती संभाजीनगरचे आहे. त्यांच्यावर जे आहे पुढील कारवाई करण्यात येत आहे.